आज ओंकार शुगरच्या चौदाव्या युनिट म्हणजेच सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचं बॉयलर आणि मुळीपूजन झालेलं आहे. काय सांगाल, कशी पद्धतीने हा कारखाना पुढे चा मार्गक्रमण करणार आहे?
आज सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना सहयोग Onkar corporation limited unit number चौदा ह्याचा गणित हंगाम शुभारंभ आज रोजी संपन्न झाला असं मी जाहीर करतो. आणि हा कारखाना पाच लाखाचं गाळप होणार आहे आणि जिल्ह्यात उच्चांकी बाजार ही परंपरा ओंकारची शंभर टक्के राहणार आहे.
ऊस दराच्या बाबतीत आपण असं सांग आता भाषणामध्ये सांगितलं की जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त उच्चांकी दर आपला असणार आहे. कसा असणार आहे? एफ आर पीच्या पेक्षाही जास्त असणार आहे का?
एफ आर पीपेक्षा गेल्या वर्षी आपण तीनशे रुपये जास्त दिले, ह्या वर्षी शंभर टक्के एफ आर पीपेक्षा जास्तच असणार आहे तो.
सोलापूर जिल्ह्यातले अनेक कारखाने आज ओंकार शुगरच्या माध्यमातून सहयोगी तत्वावर चालवले जात आहेत. आणखी काही पुढे भविष्यात कारखान्याचं नियोजन आहे का? म्हणजे आणखी काही कारखाने आहेत का?
नाही, सोलापूर जिल्ह्यात फक्त हाच सहयोगी तत्व आहे. आमचे चारही कार जे पाच कारखाने ते स्वतःचे आहेत आमचे. हा फक्त एकच कारखाना सहयोगी तत्व आहे.